हाका मारते घरी फोन ठेवला त्याने, म्हणून हाक मारतो. पाया का पडतोय लांबून? मग माझ्या लक्षात आलं की कुठं करतो.
सालाबादप्रमाणे यावर्षी देखील लक्ष्मीनगर फलटण येथे पीर साहेब दर्ग्यामध्ये मागील 20 वर्षापासून सुरू असलेली परंपरा यावर्षी देखील सर्व लक्ष्मीनगरमधील आपल्या सर्व सर्व महिला माता भगिनींनी यावर्षी देखील कायम ठेवलेली आहे. सदरच्या लक्ष्मी मातेची स्थापना ही मागील 20 वर्षापासून सर्व परिसरामधील माता भगिनी व सर्व पुरुष मंडळी यांच्या सहकार्याने व हिंदू मुस्लिम प्रतीक असलेल्या पीरसाहेब मंदिरामध्ये दरवर्षीप्रमाणे स्थापना होत असते. पहिल्या दिवशी या ठिकाणी देवी पुरुषांकडून आणली जाते व महिलांकडून त्याचे स्वागत होऊन रीतिरिवाजाप्रमाणे त्याची आरती केली जाते. त्याचप्रमाणे 9 दिवसा मध्ये मध्ये जे वेगवेगळे रंग असतात ते त्याप्रमाणे देखील देवीला दररोजच्या नवीन रंगाप्रमाणे नवीन साडी ही नेसवण्याचं काम सर्व लक्ष्मीनगरमधील माता भगिनी या करत असतात. ही परंपरा अतिशय चांगल्या प्रकारची परंपरा ही सर्व वडीलधारी माणसांच्या सहकार्याने व लक्ष्मीनगरमधील लोकांच्या माता भगिनीच्या आशीर्वादाने सुरू आहे.
नमस्ते. पीरसाहेब दर्गामध्ये मला जसं कळतंय तसं इथं हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक गणेश उत्सव असो, देवीचा उत्सव असो किंवा शेजारी बाराबाग म्हणजे महाशिवरात्रीचा उत्सव असो, हा मिळून मिसळून सर्व धर्मसमभाव एकत्र मिळून हे कार्य करत असतात. लक्ष्मीनगर एक लोकांसाठी आदर्श निर्माण करणारे हे सांस्कृतिक मंडळ आहे. येथील पीरसाहेब दर्गा ही जागृत आहे, ही नवसाला पावणारी दर्गा आहे. याचबरोबर इथे दर गुरुवारी भक्ती भावाने येणारे लोक सर्व धर्माची म्हणजे पीरसाहेब दर्गेचं दर्शन घेण्यासाठीच असतात. शेजारी जलमंदिर आहे, तिथं गणपती मंदिरचं दर्शन घेण्यासाठी सर्व समाजातील लोक तिथं दर्शनासाठी असतात. असा हा परिसर आहे आणि एकदम शांतमय परिसर म्हणून लक्ष्मीनगर आहे.
पीरसाहेब दर्गा येथे देवीचं गेल्या 20 वर्षापासून आम्ही एकत्र येऊन सगळे बसवतो. पीरसाहेबचा उरूस, देवीची मिरवणूक वगैरे सगळं, साड्या महिला येऊन सगळं एकोप्याने सगळं करत असतो. आणि हा कार्यक्रम इथं महादेव मंदिर आहे, इथं गणपती मंदिर आहे, सगळं एकत्र येऊन सगळं करतो. एकोप्याचं हिंदू मुस्लिम एकोपाचं, हिंदू मुस्लिम एकत्र येऊन आम्ही सगळं एकोप्याने काम करत असतो इथं.